ज्या लोकांनी सत्कार केले आता तेच लोक प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत की खरंच तुमची निवड झालेली आहे का?
पण समोर जर पर्यायच उपलब्ध नसेल तर आम्ही न्याय कोणाकडे मागायचा?
RTIच्या माध्यमातून संपर्क करण्याचा प्रयत्न केला.
माझी सहाय्यक आयुक्त आदिवासी विकास विभाग म्हणून मध्ये निवड झालेली आहे.
आयोगाकडून अपेक्षित उत्तर अजिबात येत नाहीये.
शिक्षणाधिकारी पदावर निवड झालेली आहे.
माझी DYSP पदी निवड झाली.
माझी block development officer.
Ji assistant commissioner of state tax म्हणून.
असिस्टंट कमिशनर स्टेट टॅक्स साठी CDPO class 1 म्हणून निवड झालेली आहे.
DYSP पदावर सिलेक्शन झालेलं आहे.
शिक्षणाधिकारी म्हणून झालेली आहे.
माझी बाल विकास प्रकल्प अधिकारी क्लास 1 पदावर निवड झालेली.
CDPO class 1.
Final निकाल जाहीर होणं हीच आमची मागणी आहे.
महाराष्ट्राच्या प्रशासनातील अधिकाऱ्यांची निवड करण्यासाठी परीक्षा घेण्यात आली ती 11 मे 2022 रोजी प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीच्या माध्यमातून. पूर्वपरीक्षा झाली 21 ऑगस्ट 2022 आणि त्यानंतर मुख्य परीक्षेची तारीख होती 21 ते 23 जानेवारी 2023. आणि या सगळ्या प्रक्रियेतून महाराष्ट्राच्या प्रशासनातील उपजिल्हाधिकारी असतील, पोलीस उपअधीक्षक असतील किंवा इतर अशी महत्त्वाची पदं असतील, अशी 623 पदं भरली जाणार होती. मात्र आज तागायत माझ्यासोबत हे जे सगळे उमेदवार आहेत, जे अर्धे अधिकारी झालेले आहेत, अर्धे म्हणणं खरं तर विचित्र वाटतंय, मात्र ते म्हणायला गत्यंतर नाहीये.